तिथून माझ्या मित्रांना बोलवलं लालपूरला जेवायला सप्ताह मग तिथं मी सप्ताला जेवायला गेलो मग जेवण करायच्या नंतर आम्ही बसला जरास मग तिथं आहे ना तिथले त्याच्या लोकाचे भांडणं लागले भांडणं लागले की मग मी तिथं फक्त बघायला होतो लांब म्हणजे साईडला होतो मग तिथून फिरणं सगळं झालं की आहे ना मी असं मित्राला आहे ना तिकडून परळीमधून मधून सोडलं आणि तिकडून रिलायन्स म्हणून जाऊ लागलो म्हणजे रिलायन्स पशी आहे ना त्याला माहित होत की मी येणार आहे म्हणून तिकडूनच मग तिथं आहे ना तेन चार पाच गाड्या घेऊन माझा डायरेक्ट रस्ता रो रोखला अडवलं आणि मारहाण करून गाडी बसलं आणि तोंड दाबून वरी नेलं त्या वरी रत्नेश्वर डोंगराव हा आता बघितल्यासोबत ओळखतोय हा बोलत होते ह्याला सोडायचंच नाही आता ह्याला मारून टाकायचं आणि ह्याचा संत देश पाठव करायचा ह्याला सोडायचंच नाही आता त्याला सोडायचंच नाही त्याला फाशी था था। ते मारून टाकत माणसं बघितलं नसतं तर मी जितच राहत ते तसली लोक म्हणजे कत्ती होत्या अजूक लोखंडाचे रॉड होते, आशे, आशे होते ल, असे असे बांबू होते म्हणजे लाकूड दारूची बॉटल असते का दारूची बॉटल फोडले म्हणजे डोक्यात घातली पण फुटली नाही ती पण अजून घालू लागले माणसाहेचलो नाही तर गांजा गांजा वाटत हा